राधा राधा करी बासरी, देवासाठी झाले बावरी. राधा राधा करी बासरी, देवासाठी झाले बावरी. इड तर काय कोणी दिसाना बा, कुठं पावा कोण नाही तर एवढ्या गाण्यात तर बाया बाहेर आल्या अशा टापदिनी. हा इड बाई दिसती बा, हिला पाव काय नाही विचारू, पाहतो विचारून काय म्हणते काय नाही. हो ताई, ज्ञानेश्वर भाऊचा मला हाच का?
हा आचे. तुम्ही कोण?
अहो मी पिनू तुंगारे,
कुठले?
आम्ही ना लई लांबचे, गोंडेगाव शिंगो माहिती का?
मग इकडं कुठं कुठं?
गोंडेगाव शिंगो.
एवढ्या ओरडू नका ना, आजूबाजूचे काय म्हणतील?
नाही नाही मग आवाज तसा आहे.
मग थोडं बारीक बोला, ऐकायला येतं मला.
हा बोला ना.
तुम्ही कोणत्या शिंगेवरून आले का?
हा ते कुणा?
एवढ्या लांब कशाला आले?
अहो एवढ्या लांब कशाला आले म्हणजे मी ना एका टपरी उभा होतो.
टपरीवर उभे होते, मग त्याला मी काय करू?
अहो गावात असे चावलत होते, ज्ञानोभाऊच्या मळ्यात जा म्हण, त्यांना आहे ना माणूस पाहिजे कामासाठी.
हा माणूस तर पाहिजे आम्हाला शेती कामासाठी, पण मग अनुभवी माणूस पाहिजे.
अनुभव आहे हा. अहो पहिलं आहे ना महेश बाबत नाही का, गोंडेगाव शिंगो आमचं.
मी नाही ना माहितीत भाऊ,
तुम्ही कधी आलेच नाही का?
तिकडे कधी येण्याचा प्रसंगच आला नाही ना. तिकडे कोणी नातेवाईक नाही आमचं.
हा बरोबर. हा नाही मग त्या महेश बाबतच्या तिकडे कामाला होतो मी.
काय चालू होतं
साले ना मला खाली पाच हजार रुपये होते.
फक्त? का भाऊ तुम्हाला नांगरता येतं का?
मला ट्रॅक्टरनं नाही जमत, खिलारी बैलच लागा त्या.
मग पण आमच्या का गायच्या होतील
हा
तीन गाई आमच्या का, या पा या इकडे तुम्हाला दाखवते.
बैल नाही का?
नाही ना आमच्या का बैल नाही, आम्ही बैल नाही करते ना काय भाऊ.
हा
मग तुम्ही ट्रॅक्टर शिकून घ्या, कारण की आम्ही सगळं ट्रॅक्टरवरच काम करतो ना.
तुम्ही शिकवला तर शिकाल बाई,
नाही मी नाही, माझा नवरा शिकवीन.
तुम्हाला येतोय का?
नाही येतो मला पण, पण मला घरच्याच कामाने पुरा त्या.
मग तुम्ही मला शिकून द्या ट्रॅक्टर.
कोण मी?
हा
मी मानावर मला उचकून देईन मग.
तुम्ही शिकवला तर लवकर शिकल.
बरं बरं भाऊ, मला टाइम भेटला ना तर मी बी येत जाईन वावरात.
तुमचं नवऱ्याचं काम असं आहे ना, मला गावातल्या लोकांनी सांगितलं
काय सांगितलं गावातल्या लोकांनी?
तुमचा नवरा आहे इंड फिर्या म्हणून.
ओ कामाला आले ना मग कामापुरतच बोला, घरापर्यंत नका घुसू.
बाई तर लईच कट.
तुम्हाला सात हजार रुपये महिना देईल.
हो, तिकडं मला पाच हजार रुपये साल होत, इकडं महिन्याला जर सात हजार रुपये देती बाई मला थोडी नाही
चांगली आहे मी, मला कळकळ आहे.
मला सटकेल वाटते बाई.
अहो भाऊ, आमचं क्षेत्र तेवढं आहे ना, आणि दोन पैसे तुम्हाला वाढवा गेले तर कुठं जाणार आहे?
हा,
तुम्ही टिकून राहणार आमच्याकडं.
जमीन किती हो?
आम्हाला काय शंभर एकर आहे.
शंभर एकर.
हम्म.
हाय, मी आजच ऐकलो. अहो मग तुम्ही लय मोठे शेतकरी आहे.
हा ते माहिती आहे ना, आता इथून तिथून जे जेवढं तुम्हाला दिसतं ना ते सगळं आमचं आहे.
हा, ते नारळाचे झाड आहे तुमचे का?
हा ते आमच्याच बांधानी ना, बांधाचे तिकूनचे बी ते टावर दिसतं ना तिकडचं गावातलं, त्या टावर पासून तर थेट त्या तिकडं ते डोंगर दिसतं का?
हा हा, यो बाबा, हा, मग सगळं बाग आहे ते बा.
हा आमचं सगळं बाग आहे, ते गहू, हरभरे, मका सगळं लावेल आम्ही सगळं.
हा का?
आमच्या कोणतं पीक नाही जे उगत नाही.
या गाई तीनच आहे.
हा ना भाऊ, कारण की त्यांचं करायला बिला नाकी नऊ येत आहे, करायलाच कोणी गडी नाही आमच्याक.
हा का?
हा ना, गॅस टाका ना एवढा, म्हणजे गायला ओळख होऊन जाईल तुमची.
हो, टाकेतो टाकेतो ताई.
टाका भाऊ, या हिला टाका,
हा, काय ग,
हिला हिला जास्त लागत खायला.
आता तिचं शरीर आहे तेवढं आहे ना हो.
तुम्हाला अनुभव असेल का हो भाऊ?
हा मग या काय या बा, असं जर पडलं नाहीये असं गोळा करून टाकायला लागून.
दोन टाइम जेवायला देत जाईन मी.
किती?
दोन टाइम. का भाऊ एक विचारू का, तुमचं कुटुंब कुठे आहे?
हा बोला ना ताई. अहो मा लग्नच नाही होईल,
लग्न नाही झालं? अच्छा, म्हणजे बायको पोरं नाही, आई बाप तर असेल.
आई बाप वादले.
मग तुम्ही कोणा काय?
मी असंच ना तुमच्या मासारखे तिकडे जेवण आणि असं काम.
हा का,
हा मात
बर बर, मग काय इथं हरकत नाही, मा आमच्या राहून जा तुम्ही.
चालेल.
या बा दोन टाइम जेवायला देत जाईन, दुपारचा आमच्याकडे नाश्ता राहतो.
हा का?
काय दूध घातलं तर घातलं, नाही तर तुमचे मला खायचे
दूध किती देते गाई?
ते काय पाच पाच लिटर एक एक.
एक गाय म्हणजे पंधरा लिटर दूध एक टायमाला, तीस लिटर दूध जात बरोबर.
हा एक टायमाला जा. हा हा दोन टायमाला.
मग गाई सुद्धा दुवाय लागतील का मला दूध?
हा मग
हा का? मला येतय.
हा नाही मग तुम्हाला त्यासाठीच ठेवू राहिले ना मग.
चालेल, पहा तुमचा विचार
नाही आता लागूनच जा.
पण.
विचार काय, माझी लय धावपळ होती.
हो ताई, पहा तुमच्या मालकाला विचारून मग.
मालकाला मालकाचं माझ्या पुढं काय नाही चालत, सगळं मा आता ते.
हा
हा सगळे व्यवहार मीच पाहते घरात.
बाई तर डेंजर दिसती बरं रे.
नाही नाही भाऊ, मी जशाला तशी आहे.
हा का?
हा
हो ताई, तुम्हाला पोरं किती?
बोला ना. पोर अजून नाही,
नाही मग तुम्ही आत्ताच लग्न होईल काय? तू सासू सासरे आहे ना?
एक वर्ष झालं. आहे ना, चार नंदा आहे, सासू सासरे.
हा का?
आता ते गेले बाहेर, लग्न झाले नंदायचे.
हो हो, हा ना.
हा
म्हणजे तो तुझा नवरा एकट्याच्या वाणी किनीचा ब त्यांना सासू सासू
हा अहो भाऊ काय उपयोग आहे एकटा असू ना बी, दोघ जण असते तर उलट बरं असतं.
का?
ते एकटा असल्यामुळे कुठं जाता येत नाही, हिंडता येत नाही, फिरता येत नाही.
हा मग बरं झालं नाही. हा तुम्हाला शंभर बिघे जमीन आहे. हा एखादं पोर जर असतं त्यांना पुन्हा तर नाग या शेतीमध्ये त्याला ते कधी झाला असता.
अहो तसं नाही. अहो तर एक वेळ वाटेगिरी परवडला असता.
उलट तुमचं लई चांगलं आहे हो.
काच चांगलंय, जे करीत त्यालाच माहिती काय. चला या इकडं घरी, तुम्हाला घर दाखविते.
चला पाणी बिनी तर पाजा मग.
हा इकडं पाणी पाहिजे ते, चला तुम्ही आता तुम्हाला इथं सगळं पाहून घ्या तुम्ही, आजपासूनच कामावर लागून जा मग.
हा चालेल.
तुम्ही पेटी बिती नाही ना?
मला संध्याकाळचीच लागत एक कोट.
ओ मग आम्हाला इकडं बेवडे बिवडे नाही चालत, मला नाही सहन होत.
अहो मी भले गोठ्यात झोपत जाईन ना बाई.
नाही मी गोट्यातच झोपवणार तुम्हाला, तुम्हाला कुठं घरात नेणार आहे? हो भाऊ जरी तुम्ही पेत खात असेल पण त्रास आम्हाला झाला नाही पाहिजे.
हा अ ताई नाही होणार.
हा मग तसं असेल तर मग काय हरकत नाही.
नाही मी कधीच बडबड केली नाही आणि कोणाला बोललोय नाही.
बरं बरं चला मग तुम्हाला मी गोटा दाखवते आता.
मी फक्त गपचीप जेवणार आणि झोपून घेणार.
बरं बरं
माझं माझं काम मी करणार.
चालेल ना, पण मग गाई बी सगळं तुम्हाला सांभाळायचं बरं का.
हा चला. हो करतो ना मी. हो मी कष्टाला लय प्याक्या हो बाई.
काय नाही आता ते आता दिसेल ना आम्हाला.
हा तुम्ही अजून माझा अनुभव घेतला नाही.
नाही आता एक महिना राहून पहा, वाटलं मला तसं काही तर मग ठेवील.
हा
बघा ही रूम तुम्हाला बरं का, ही रूम तुम्हाला ना, हा गोठा.
कोणची? चालेल चालेल. हा मग मला तुमच्या का फॅन आहे ना, टेबल फॅन?
हा जा तुमची सगळी व्यवस्था करते मी.
हा मला फॅन लागतो बर का.
हा या या, तसं गरम नाही होत इडं पत्रे.
आलो नाही पत्र्यामध्ये गरम होईल बाई.
नाही नाही आमच्याकडे नाही होत, आमच्याकडे फुल एसी आहे.
नाही काची म्हणजे मोकळं
या का एसी? हा हवाच हवा,
नाही त्याचा फॅन राहू द्या. डाळ दूध जमले तर जनावर राहत.
अगरबत्ती लावेल ना.
इकडं वाघ बीग नाही नेती.
वाघ आता मी तर का पाहिलं नाही, तुम्हाला दिसलं तर मला दाखवा.
हा आमच्या तिकडं आहे ना,
नाही पण मी मा इकडे नाही पाहिलं कधी, तुम्हाला दिसलं तर मला दाखवा असं म्हणते मी.
आमच्या गोंडेगाव शिंगव्याला वाघ सुटली.
हा ना,
हा परवा दिवशीच पाहिला.
तुमच्या वासा वासा नाही येणार ना?
नाही हो काय झालं, पाणी भराय गेलो रात, वाघ डायरेक्ट बॅटरीत दिसला. बॅटरी लावली होती ना, लगेच समोर दिसला. आणि दिसता दिसता अहो बारा टाकून पळालो ताई, काय सांगू तुम्हाला.
बरं बरं इडं कधी दिसतं तर आम्हाला कळवा.
हा चालेल.
जा तुम्ही रूम बिम पाहून घ्या, मी तर चहा पाणी करते तुम्हाला.
हा द्या पाणी, चहा करा.
हा जा मग.
आ, मी काय आणतो, मला कोरा चहा द्या आणि त्याच्यात थोडं लिंबू टाकून द्याल का?
बरं बरं बरं.
हा चालेल. हे दूध बीध नाही पित मी, चहाच पितो. पावला मालकीन बाई चांगल्या दिसल्या. आता पैसे सात हजार म्हणल्यावर लई झाले महिन्याला, आईला पिण्याला कमीत नाही. जाऊ दे मरते, थांबून घेतो इड. हे बाय जेवण दोन टाइम जेवण आहे, दुपारा नाश्ता आहे, चहा पाणी आहे, काय मजा करून मारावा. चल जातो मध्ये आता.